हाय मित्रांनो, तर आलो तर म्हणलं खूप दिवस झाले म्हसोबाचं दर्शन नाही घेतलेलं, तर चला म्हणलं म्हसोबा देवाचं दर्शनाला.
केलेले ना दुसरी बाटली असं टाकली.
नाही संपली ती, दोनच आणलं.
काय झालं? हे माझं गरम पाणी बाळा, हे नको घेऊ.
हा
आजीकडनं ना मावशीकडनं जा, एक तांब्याभर पाणी घेऊन ये. पिल्याला पाणी घेऊन ते घेऊन येते का? नाही, ते गरम पाणी आणले मी माझ्यासाठी. तांब्या भरून घे ना घरातनं. पाणी काही कमी आहे का इथं? बघितलं ना, लय कामचं. तर म्हसोबा देवाच्या दर्शनाला चाललोय. घराच्या पाठीमागच आहे थोडस, चला चालत जा. म्हणजे मेन मंदिर तिकडे आहे, अजून जरा खाली आहे, जरा लांब आहे. पण इथं पण आहे म्हसोबा. तर म्हणलं इथल्या इथंच पाया पडाव. जिथं राहतो तिथल्या म्हसोबाचं तर दर्शन घ्यायलाच पाहिजे असतं, आहे का नाही? आज त्यांची इच्छा म्हणून आपण इथं राहतो, आहे का नाही? त्यांची जागा आहे, आपली नाही ही, त्यांची जागा आहे म्हणून आपण इथं राहतोय. आणि वाडे बोलाई माताचं पण हेच करायला पाहिजे, देवीचं पाय पडायला पाहिजे आपण, कारण वाड्या बोलाई माताचं पण नाही का आभारी आहे, त्यांचं मर्जी आहे म्हणून आपल्याला भेटलं. एकतर आपली एवढी गरिबी, परत गरिबीतनं पण घेतलं एवढं जागा. नाही मी थांबा, मी आल्यावर बोलते सगळं मावशी,
हा हा
मी आल्यावर बोलते तुम्हाला. आता
घेत ना कुठनं
इथनं चला की, इथनं काय रस्ता आहे का इथनं?
चल. काय पडलेलं असतं खाली
यांनी काय यांनी हा ना तिकडून मुंग्या बघा, मुंग्या, काळ्या मुंग्या.
मुंग्या बिंग्याचं नाही, खिरे बिरे बघून चला.
हे खिळ्या बघून चला.
पाय
यांनी बांधकाम केलंय सगळं, इथंच फेकल्यात राडा.
राडा रोडा असंच पडतो आता ते.
थांबा इकडून दाखवतो तुम्हाला. हा ना, आपण इकडं ही जागा विकलो, विकून आता पस्तावा व्हायला लागला. तिथे खाली बघून चला, ही पण जागा आमचीच होती, विकलो आम्ही.
एवढं चार गुंठ्याचा तरी प्लॉट पाहिजे तुम्ही तुम्हाला
तर चला म्हसोबाला. बघा इथं कसं आहे, मग वातावरण वगैरे किती सुंदर आहे.
इथं लाईट लावली बाहेर.
कुठं ग? हा लाईट लावले, कॅमेरा लावले. हे काय इथं कॅमेरा लावले की ओके, इकडे लावलेत कॅमेरा. हा झाडावर लाईट लावल्यात, यांनीच लावल्यात, हाय का नाही?
यांनीच लावलं, दुसरं कोण लावलं?
चल पी पायात काहीतरी टोचलं.
तर
नाही तर टोचला. चला बघा म्हसोबाचं मंदिर बघा इथंच आहे. दिसलं का तुम्हाला नारळ वगैरे?
कट्टा केला आता जरा दिवस.
हा आता कट्टा केलाय मध्ये, कट्टा नव्हता. आलं बघा म्हसोबाचं मंदिर घराजवळच आहे हो. चालत एका मिनिटात येतोय. ए इथे हे लय काट्याचे हे बघा,
काय कुठं काटे?
काटे लय आहेत म्हणलं. हे हे काटे आहेत हे हे बारीक आहेत ना पांढरे पांढरे.
हा ते माहिती आहे की.
हा मग तेच म्हणलं.
काय चप्पल असलं काय टोचतं?
चला बघा म्हसोबाचं पाय पडा.
ते त्याच्या पाय नको उडून दे.
अयो टाकू का पाणी?
हम्म. हं?
अगं कुठं भाव?
पाणी वा मी हा वाहते की.
मम्मीला पण होऊन दे की. असे पाणी
हा हा काडीपेटी पण घेऊन आलो मी.
हो, काळबेटी तिथं पण आहे.
असते नसते हे तर.
चला तर मी आता बघा म्हसोबा देवाचं पाया पडते. आले दर्शन.
छोटस आहे इथं आणि तिथं खाली मोठं आहे तिथं.
मोठं मंदिर तिकडं. हा पण म्हसोबा देवाचं पाया पडते. दर्शन वगैरे झालं, आता निघालो आम्ही. संध्याकाळचं वातावरण बघा कसं वाटतंय.